पाचशे दिले की झालं, अं, दिलं सुप्रियाताईला मत, दिलं हर्षवर्धनला मत, दिलं भरण्याला मत. काय कारण आहे?
वहिनी का ताई?
वहिनी वहिनी.
आज ही चाळीस बेचाळीसचा पारा चढलाय, पाण्याचा प्रश्न आहे, रोजगार आहे, हमी भाव मिळत नाही शेतकऱ्याचे.
श्रीनिवास बापू जे असे बोलले होते दादाबद्दल वक्तव्य.
आमचे जसे नाना बोलतील, आमचे सनी पाटील जसे बोलतील त्याच पद्धतीने आम्ही.
आज कांद्याचं मार्केट काय आहे, साखरेचा भाव काय, पहिले लोक म्हणत साखरेचं खाणार त्याला देव देणार, आज तळात साखर आहे.
बारामती या मतदारसंघामध्ये कोण वजनदार उमेदवार वाटतो तुम्हाला?
सुनेत्राताई.
सुनेत्राताई. सुनेत्राताई जर आता पहिल्यांदा उमेदवारी करतात तर कोणत्या बेसिसवर तुम्ही सुनेत्राताईंना निवडता?
दादांचं काम चांगलं आहे, दादांच्या मार्गदर्शनाने मामांचं काम चांगलं आहे आमच्या तालुक्यात, इंदापूर तालुक्यात, त्यामुळे सुनेत्राताई.
आत्ताच्या या लोकसभेच्या निवडणुकीत तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
सुप्रियाला, सुप्रियाला आहे, सुप्रियाला आहे.
आणि त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या नागरिक?
आतापर्यंत चांगलं काम केलं त्यांनी आमच्यासाठी, अजून पण करणार.
आता मी आली आहे, तुमचं काय ठरलंय विचारायला, पण तुमचं काय ठरलंय का?
नाही नाही, आमचं दादांनाच मत आहे. नाही
का बरं दादांना मत आहे?
आहे की आपलं चांगलं घ्याय चांगल्यासाठी.
आज पाच वर्ष खुर्चीवर कोणी कोणी पण बसू शकतं. सत्ता आली की ते पाच वर्ष एका खुर्चीवर बसतात. पाच वर्षाचा अं, हिशोब करा. आणि लोक काय करतात, गोरगरीब पाचशे दिले की झालं, अं, दिलं सुप्रियाताईला मत, दिलं हर्षवर्धनला मत, दिलं भरण्याला मत. काय कारण आहे? पाचशे रुपयात ही कायची काय गरज नाही. ह्या सर्वसामान्य जनतेने विचार केला पाहिजे.
कुणाला तरी एकाला निवडावं लागेल की नाही आपल्याला?
आता लोकशाही मार्गाने बघायचं गेलं तर आता राष्ट्रवादी पक्ष कोणाचा हे जनतेच्या मनात ब- संभ्रम निर्माण झाला. ते कसं काय सॉल्व्ह करायचं आपण? मग जनतेमध्ये संभ्रम अवस्था झाली ना, मग राष्ट्रवादी कोणाची आहे?
नाना हे आम्हाला कुठलीही अडचण असली तर नाना हे आमची अडचण एक एका सेकंदात लगेच आमची अडचण करतात दूर. व आमचा नेता म्हणजे विश्वासराव नाना अं, देवकाते जाईल. आमचे जसे नाना बोलतील, आमचे सनी पाटील जसे बोलतील त्याच पद्धतीने आम्ही ज्याला मतदान द्यायला द्यायचं ते करूया आम्ही.
मला सांगा, आता यंदाच्या निवडणुकीमध्ये जे काय वातावरण चाललेलं आहे त्या वातावरणाबद्दल काय वाटतं?
सुनेत्राताई खासदार होतील.
नमस्कार काका.
नमस्कार.
बरे आहेत का?
बरं आहे.
काय म्हणते वातावरण इथलं?
ठीक आहे.
काय वातावरण बरं आहे का सगळं?
हो. हो हो, सगळं बरं आहे.
मला सांगा, वहिनी का ताई?
वहिनी वहिनी ताई.
ताई.
हां.
सुप्रिया ताई.
हा, सुप्रिया ताई.
का बरं सुप्रिया ताई?
आहे आपलं करते ती कामं, चांगली कामं करते.
श्रीनिवास बापू जे असे बोलले होते दादाबद्दल वक्तव्य, हे अगदी चुकीचं आहे. निवास बापूने आणि त्यांच्या मिसेसने आज बारामतीसाठी एक तरी काम केलंय का त्यांनी मला दाखवून द्यावं. आणि शर्मिला वहिनीमध्ये की दम देतात, त्यांचा मुलगा म्हणतोय दम देतात, सुप्रिया सुळे मध्ये दम देतात. दम ही अजिबात कुणीही देत नाही. उलट सुप्रियाताई, पवार साहेब, निवास बापू आणि शर्मिला वहिनी ह्याच उलट दम देतात. आज पवाराचं नाव आहे ना सगळं अजितदादामुळे हे आहे आणि अजितदादाने लोक जपलेत.
आता विकास को- बारामतीचा कोणी केला? अजित पवारांनी केला का शरद पवारांनी केला? हे रोप कोणी लावले? अजित पवारांनी लावले का शरद पवारांनी लावले?
मग विकास कोणाचा आहे? ज्यांनी ज्यांनी रोप लावला त्याचा विकास आहे ना.
नाही, पण सरकार महायुतीचं आहे ना सध्या. कुठली जरी ब- पहिले जे खासदार होते, जे काय प्रलंबित प्रश्न जे जरी मांडायचे झाले तरी ते सरकारसमोरच मांडावं लागतात ना. मग त्यातनं मार्ग कोण काढतंय? सरकारच काढतंय ना. असा विषय. त्यामुळे सरकारला सगळं हे केलं पाहिजे.
आमच्या म्हणजे गावामध्ये वीस वर्षाची कामं नाही झाली, तेवढ्या दहा वर्षात मामाच्या काळात कामं झालेले आहेत. बंदिस्त गटर असतील, रोड असतील, जलजीवनची कामं असतील, त्यामुळं आम्ही त्यांनाच निवडणार आहे, सुनीताताईंनाच.
महाराष्ट्रासाठी दादा गरजेचे आहेत आणि दादांच्या काय अनेक अडचणी आहेत त्या आपण पाहिले समक्ष. आणि दादांच्या अडचणी ज्या असल्यामुळं दादा घर सोडून जाऊ शकत नाहीत, परंतु ज्या चौकशा लागल्यात की दोन हजार बाबा ज्या नोटबंदी झाल्यापासून या लोकांचे खाते माहीत झाले ना, खाते माहीत झाल्यामुळे दादासारख्याला इकडं बसा नाही तर आमच्यात या असा प्रक प्रकारे दिसतोय का?
अजितदादांचं काम तर आपण बघतो राज्यामध्ये सध्या सकाळी पहाटे सात वाजता उठून सुद्धा दादा कामासाठी तयार असतात. त्यांच्याच खाली खाली मामांचा नंबर येतो. मामासुद्धा सकाळी सात वाजता लोकांना भेटण्यासाठी जनता दरबार खूप मोठा भरलेला असतो. शनिवार रविवार तीन शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस मामा तालुक्यातच असतात.
तळागाळातल्या लोकांसाठी बघितलं तर अं, ही अजितदादाच काम करणारा माणूस आहे. कारण त्यांना तळातनी पार अं, अजितदादा गायच्या गोठ्यापासनी, धारा काढण्यापासनी, ट्रॅक्टर चालवण्यापासनी पार अर्थमंत्रीपर्यंत दादांनी काम केलेलं आहे.
आमचा पाठिंबा सध्या आम्ही ठरवलंच नाही ना अजून. हां, अजून मत द्यायचं ठरवलं नाही की व मत कुणाला द्यायचं. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, ह्या त्यांनी पवार कंपनीने सोडवलं नाही, त्यावेळेस ते आरक्षणामध्ये त्यांनी ताणला गेला आणि ते आम्हाला आरक्षण मिळालं नाही मराठा समाजाला. ही मराठा समाजाची खंत आहे की आमचा जर मराठा समाजामुळे जर ह्या मतदारसंघामध्ये राहिला तर आम्हाला ते विचार करावा लागेल मतदान कोणाला करायचं ते.
लोकशाहीचा देश आहे, कुणी निवडणूक लढवू शकतं. आता बऱ्याचशा आमच्या मित्रांनी सांगितलं की अजितदादांचं पारडं जड आहे, असं काय नाही सांगतायत मॅडम. ह्या वेळेस काय सांगू शकत नाही. सुप्रिया ताईंचं बी पारडं तितकंच जड आहे, अजित पवारांचं पारडं देखील तितकंच जड आहे.
दादांनी थोडं <laughs> लक्ष दिलं पाहिजे की वहिनींना थोडंसं मागं ठेवून ताईंलाच त्यांनी मदत केली पाहिजे, कारण त्यांना चांगलं माहिती आहे की बायकोपेक्षा बहीण सारा श्रेष्ठ आहे. आणि बायको अं, म्हणजे त्या कधी बाहेर पडलेल्या नाही त्या वहिनी. वहिनी असतील हुशार अं, हे मान्य, पण ताईंसारखं एवढं त्यांनी अजूनपर्यंत काही काम केलं नाही. ताईंना जर संसद रत्न पुरस्कार मिळत असेल तर त्या थोड्या ग्रेटच आहेत ना, आणि बाहेर पडू शकतात म्हणजे त्यांच्यात काहीतरी स्किल आहे. त्यामुळं दादांनी थोडं <laughs> हुकूमशाहीला लांब करावं आता आणि ताईंना मदत करावी आणि ताईंना निवडून आणावं. माझं पूर्ण मत.
ही आहे महाराष्ट्राची स्त्री जी खूप जास्त स्पष्ट मत मांडू शकते.
तर आम्ही दादाच्या गटाचे आहेत कार्यकर्ते. त्यामुळे सुप्रिया स- ताईंबद्दल मी काय जास्त बोलू शकत नाही. दादांबद्दल बो बोलायचं झालं किंवा वहिनींबद्दल बोलायचं झालं, त्यांचं ग्रामीण भागाशी ना नाळ टेक्स्टाईल पार्क आहे, महिला बचत गटाचं वेगवेगळं त्यांनी योजना हे केलेल्या आहेत, एन्व्हायरमेंट फोरमच्या अ, अध्यक्ष आहेत, त्यातून त्यांनी बाकीच्या बारामती शहरामध्ये बऱ्या प्रकारे चांगलं काम आहे त्यांचं. ताईंनी काय केलं एवढं काय माहीत नाही, कारण ज्या अर्थी आम्ही एवढं दादांचं सांगतोय, कारण दादांनीच विकास केलेला आहे आणि दादांचाच उमेदवार इथं निवडून येणार आहे.
विकासाच्या दृष्टीने संपूर्ण बारामती पाहिलं तर बारामतीमध्ये दोन्ही आघाड्यांचा तेवढाच हातभार आहे, तर यावर तुम्ही आता कसं हे करता?
नाही, बारामतीमध्ये जर पाहिलं ना मॅडम, तर नुसता शहराचा विकास झालेला आहे. शहरामध्ये रस्ते झालेत, चार बिल्डिंग झाल्यात, चार कंपन्या आल्यात. तुम्ही बारामतीच्या ग्रामीण भागात गेला तर अजून म्हणावा असा विकास नाही. म्हणजे तिकडं दुष्काळी पट्ट्यात गेला तर अजून बारामतीत प्यायला पाणी सुद्धा नाही. म्हणजे असं काय नुसता शहराचा विकास झाला म्हणजे सगळा विकास झाला असं काय गृहीत धरून त्या धरण्याला अर्थ नाहीये.
आज ही चाळीस बेचाळीसचा पारा चढलाय, हे तुटेल पाणी आम्हाला म- ह- खरे रबीचं पाणी आत्ताच मिळलंय, आम्हाला पाणीच नाही तीन महिनं. पाण्याचा प्रश्न आहे, रोजगार आहे, हमी भावाचा जे जे म्हटले ते आम्ही हमी भाव देतो, मला हमी भाव मिळत नाही शेतकऱ्याचे. म्हणजे असे ज्या शेतकऱ्याचे प्रश्न आहेत ती शेतकऱ्याला मिळत नाहीत ना. नसर जो स्वामीनाथन आयोगाचा पुरस्कार त्यांनी जाहीर केला, स्वामीनाथनला दिला, पण त्यांच्या ज्या शिफारसी आहेत त्यांनी लागू केले का? आज कांद्याचं मार्केट काय आहे, साखरेचा भाव काय? पहिले लोक म्हणत साखरेचं खाणाऱ्याला देव देणार, आज तळात साखर आहे, साखरेला आहे का भाव तेवढा? मग शेतकऱ्यांनी काय करायचं?